ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सेंद्रिय शेतीतील कीटकनाशके निर्मितीविषयी. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या शेतीमध्ये निरनिराळ्या समस्या आपल्याला भेडसावत असतात. त्यामध्ये बदलतं हवामान, निरनिराळ्या पिकांवर येणाऱ्या किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव, त्यामुळे आपल्याला आपल्या पिकांचं नुकसानसुद्धा होताना दिसतं. त्या अनुषंगाने आपण निरनिराळ्या कृषी निविष्ठा, मग त्या रासायनिक असतील, जैविक असतील, या कृषी निविष्ठांचा वापर आपण आपल्या पिकांवरती करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून पीक व्यवस्थापनावरील आपला खर्च हा वाढून जातो आणि पीक व्यवस्थापनासाठी झालेला हा खर्च त्यामुळं आपल्याला आपली पिकं ही परवडणारी वाटत नाहीत. त्या अनुषंगानं आपल्याला सेंद्रिय शेतीतील कीटकनाशकं निर्मिती कशी करता येईल याविषयी आपण माहिती घेणार आहोत. सेंद्रिय शेतीमध्ये काही जैविक कीटकनाशकांचा वापर आपण करू शकतो. त्यामध्ये ही जैविक कीटकनाशकं कोणती त्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर जैविक कीटकनाशकांचा किंवा सेंद्रिय शेतीतील कीटकनाशकांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये जैविक बुरशीजन्य कीटकनाशकं ही असतात. त्यामध्ये जर आपण बघितलं Beauveria bassiana, Metarhizium anisopliae, Verticillium lecanii ही जी काही जैविक बुरशीजन्य कीटकनाशकं आहेत जी किडींच्या व्यवस्थापनासाठी आपण वापरू शकतो. त्यामध्ये बिव्हेरिया बेसियाना या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाचा वापर अळीवर्गीय किंवा पतंगवर्गीय किडींच्या व्यवस्थापनासाठी आपण करत असतो. मेटारायझियम ॲनिसोप्ली यासारख्या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाचा वापर आपण हुमणी अळी, त्याचबरोबर पतंगवर्गीय किडी, अळ्या यांच्या व्यवस्थापनासाठी करत असतो. तसेच विविध रसशोषण करणाऱ्या किडी यांच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा या मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाचा वापर आपण करत असतो. त्यानंतर व्हर्टिसिलियम लेकॅनी हे जे जैविक बुरशीजन्य कीटकनाशक आहे, या कीटकनाशकाचा वापर आपण रस शोषण करणाऱ्या किडी म्हणजेच मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, पिठ्ठ्या ढेकूण यासारख्या रस शोषण करणाऱ्या किडींच्या व्यवस्थापनासाठी वापर आपण करत असतो. ही झाली जैविक बुरशीजन्य कीटकनाशकांविषयी माहिती. त्यानंतर निसर्गामध्ये जैविक जीवाणूजन्य काही कीटकनाशकं आहेत, ज्यामध्ये आपल्या परिचयाचं जर उदाहरण आपण बघितलं तर बॅसिलस थुरिंजिएन्सिस हे सुद्धा जैविक कीटकनाशक आपल्याला अळीवर्गीय किडींच्या व्यवस्थापनासाठी वापरता येतात. त्यानंतर फोटोरॅबडस लुमिनिसन्स नावाचं जैविक जीवाणूजन्य कीटकनाशकसुद्धा आपल्याला अळीवर्गीय, पतंगवर्गीय किंवा भुंगेरावर्गीय किडींच्या व्यवस्थापनासाठी वापरता येत असतं. हे झाले जैविक जीवाणूजन्य कीटकनाशकं. त्यानंतर आपण जैविक विषाणूजन्य कीटकनाशकांचा सुद्धा वापर करू शकतो. तर ही जैविक विषाणूजन्य कीटकनाशकं कोणती आहेत? तर त्यामध्ये जर आपण बघितलं तर Helicoverpa armigera nuclear polyhedrosis virus म्हणजेच H A N P V हा जो हा जो विषाणूजन्य कीटकनाशक आहे तर याला घाटेअळीचा विषाणू आपण संबोधतो. घाटेअळीच्या व्यवस्थापनासाठी म्हणजेच शेंगा पोखरणाऱ्या अळ्या आहेत, कपाशीवरील हिरवी बोंडअळी आहे किंवा घाट्या हरभऱ्यावरील घाटे अळी आहे, या किडीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला H A N P V या जैविक विषाणूजन्य कीटकनाशकाचा वापर करता येतो. त्यानंतर ऊसामधील जे काही खोडा पो खोड पोखरणाऱ्या अळ्या आहेत किंवा खोड खाणाऱ्या अळ्या आहेत, या किडीच्या व्यवस्थापनासाठी ग्रॅन्युलिसिस व्हायरस या विषाणूजन्य कीटकनाशकाचा वापर आपल्याला करता येतो. त्यानंतर S L N P V म्हणजेच Spodoptera litura nuclear polyhedrosis virus म्हणजे जी काही लष्करी अळी आपण ज्याला म्हणतो किंवा तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे, या किडीच्या व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून S L N P V म्हणजेच Spodoptera litura nuclear polyhedrosis virus या विषाणूजन्य कीटकनाशकाचा आपल्याला वापर करून या स्पोडोप्टेरा लिचुरा किडीचं आपल्याला प्रभावी व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येतं. ही झाली विषाणूजन्य कीटकनाशकांविषयी माहिती. त्याचबरोबर या निसर्गामध्ये काही सूत्रकृमीजन्यसुद्धा कीटकनाशकं आहेत. त्यामध्ये जर आपण बघितलं तर हेट्रोरॅब्डिटिस इंडिका, स्टेनरनेमा कार्पोकॅप्सी यासारख्या सूत्रकृमीजन्य कीटकनाशकांचा सुद्धा वापर आपल्याला अळीवर्गीय, भुंगेरावर्गीय किडींच्या व्यवस्थापनासाठी करता येतो. ही झाली प्रयोगशाळेमध्ये तयार करता येणारी जैविक कीटकनाशकं जी आपण सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा वापरू शकतो. परंतु अशी काही कृषी निविष्ठा आहेत ज्या आपण आपल्या शेताच्या बांधावरच तयार करू शकतो आणि सेंद्रिय शेतीमध्ये ह्या सेंद्रिय निविष्ठा किंवा सेंद्रिय कीटकनाशकं आपल्या पिकावरील कीड व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. त्यामध्ये जर आपण बघितलं तर निंबोळी अर्क, निंबोळी अर्क पाच टक्के जर आपण तयार केला तर आपल्याला अतिशय कमी खर्चामध्ये हा निंबोळी अर्क पाच टक्के तयार करता येतो. काय करायचं, उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये किंवा मे महिन्यामध्ये ज्या आपल्या कडुनिंबाच्या झाडाला असलेल्या निंबोळ्या आहेत ज्या खाली पडल्या की त्या वेचून घ्यायच्या, त्यांना चांगलं वाळवायचं आणि त्या वाळल्या की नंतर त्याला सुक वाळल्यानंतर त्याला एका ठिकाणी गोळा करून ठेवायचं आणि जेव्हा त्या पूर्णपणे वा वाळलेल्या असतील अशा परिस्थितीमध्ये पाच किलो निंबोळी घेऊन त्याची बारीक पावडर करायची आणि आपल्याला फवारणी जर उद्या करायची असेल तर आदल्या दिवशी पाच किलो निंबोळी नऊ लिटर पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. रात्रभर जर आपण ही निंबोळी पावडर पाच पाच किलो निंबोळी पावडर नऊ लिटर पाण्यामध्ये रात्रभर जर भिजत ठेवली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जर हा तयार झालेला जो अर्क आहे याला आपण कापडातून गाळून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये एक लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये दोनशे ग्राम कपडे धुण्याची पावडर मिक्स करून जर आपण ते ढवळलं आणि हे द्रावण जर आपण या नऊ लिटर द्रावणामध्ये जो पाच टक्के निंबोळी अर्क तयार केलेला जो आपला अर्क आहे त्या अर्कामध्ये हे द्रावण जर एक लिटरचं मिश्रण केलं तर आपल्याला दहा लिटर निंबोळी अर्क हा तयार करता येतो. आणि या दहा लिटर निंबोळी अर्कातला प्रत्येकी एक लिटर निंबोळी अर्क हा नऊ लिटर पाण्यामध्ये टाकून आपण तो फवारणीसाठी वापरू शकतो. म्हणजे अगदी दहा पंपाला पुरेल इतकं औषध आपण या निंबोळी अर्काचं औषध पाच किलो निंबोळीपासून निंबोळी अर्क पाच टक्के तयार करू शकतो. तर आपण बघूया हा दशपर्णी अर्क आपल्याला कसा तयार करता येईल. दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी शेळ्या मेंढ्या खात नसलेल्या दहा वनस्पतींची निवड आपल्याला करावी लागते. निंबोळी अर्क पाच टक्के कसा तयार करावा हे आपण जाणून घेतलं. आता आपण जाणून घेऊया दशपर्णी अर्क आपल्याला कसा तयार करता येईल. निसर्गामध्ये अशा काही वनस्पती आहेत की ज्या वनस्पतींना शेळ्या मेंढ्या खात नाहीत. अशा दहा निवडक वनस्पती निवडून आपण त्यापासून दशपर्णी अर्क तयार करू शकतो. मग ह्या दहा वनस्पती कोणत्या आहेत? तर एकंदरीत जर आपण बघितलं तर वीस एकवीस झाडं अशी आहेत की त्या झाडांचा पाला आपण दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी वापरू शकतो. तर त्या वनस्पती कोणत्या? तर नीम, त्यानंतर आंबा, सीताफळ, करंज, एरंड, धोत्रा, त्यानंतर बेल, रुई, बोर, पपई, बाभूळ, पेरू, कन्हेर, कारलं, झेंडू, तुळस, हळद, अद्रक, निरगुडी, जास्वंद आणि गुळवेल. या एकवीस वनस्पतींपैकी कोणत्याही दहा वनस्पती आपण दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी वापरल्या पाहिजेत. परंतु प्रामुख्यानं कडुनिंबाची पानं ही पाच किलो आपण घेणं अपेक्षित आहे आणि उरलेल्या ज्या नऊ वनस्पती आहेत या एकवीसपैकी त्या नऊ वनस्पतींपैकी आपण प्रत्येकी दोन दोन किलो पानं आपल्याला घ्यायची आहेत. ज्यामध्ये आपण जर बघितलं तर आपण कडुनिंबाची पानं पाच किलो घेतली, कन्हेर या वनस्पतीची पानं आपण दोन किलो घेतली, त्यानंतर जास्वंदाची पानं दोन किलो घेतली, गुळवेलीची पानं आपण दोन किलो घेतली, झेंडूची पानं आपण दोन किलो घेतली, कारल्याची पानं आपण दोन किलो घेतली, त्या व्यतिरिक्त रुई याचीसुद्धा पानं आपण दोन किलो घेतली, बेलाची जर आपण पानं दोन किलो घेतली, करंजची पानं आपण दोन किलो घेतली किंवा त्याचबरोबर सीताफळीची पा पानं आपण दोन किलो घेतली, पपईची पानं आपण दोन किलो घेतली. या अनुषंगानं आपण अशा दहा वनस्पती निवडणार आहोत आणि ह्या सगळ्या वनस्पतींपासून गोळा केलेला जो पाळा पाला आहे तो पाला आपण थोडा चॉपिंग करून घेणार आहे, त्याला बारीक आपण कापून घेणार आहे. आणि तो कापून घेतला की नंतर दोनशे लिटर क्षमता असलेल्या ड्राममध्ये त्याच्यामध्ये दीडशे लिटर पाणी घेऊन आपण हे सर्व पाच किलो कडुनिंबाची पानं आणि इतर नऊ वनस्पतींची पानं दोन किलो याप्रमाणे आपण त्या ड्राममध्ये आपण ते टाकायचे आहेत. त्यानंतर या सर्व वनस्पतींचा जो पाला आहे जो आपण बारीक केलेला आहे त्यामुळं आपल्याला लवकर तो पाण्यामध्ये तो म्हणजे मिर मिसळण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा अडीचशे ते पाचशे ग्रॅम टाकू शकतो. त्यानंतर लसणाचा ठेचासुद्धा आपण अडीचशे ग्रॅमपर्यंत टाकू शकतो. हे सगळं मिश्रण आपलं तयार झालं की लगेच गाईचं शेण दहा किलो आणि गोमूत्र दहा लिटर याप्रमाणे आपल्याला त्या ड्राममध्ये टाकायचं आहे. हे सगळं द्रावण आपण टाकलं की त्याला काठीच्या साह्यानं नीट ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे त्याला आपण तीस ते चाळीस दिवसांपर्यंत आंबायला ठेवू शकतो आणि तीस ते चाळीस दिवसानंतर हे सर्व मिश्रण जे आहे ते पुन्हा काठीच्या साह्यानं ढवळून घ्यायचं आणि त्याला वस्त्रगाळ करायचा. वस्त्रगाळ केला की हा सर्व दशपर्णी अर्क आपण गोळा करून घ्यायचा आणि नंतर तो आपण आपल्या पिकातील कीड व रोग व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून वापरू शकतो. हा जो तयार झालेला दशकर्णी हा जो तयार झालेला दशपर्णी अर्क आहे हा सर्वसाधारणपणे पाच ते सहा लिटर दशपर्णी अर्क अडीचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण प्रति हेक्टरी फवारणीसाठी वापरू शकतो. आणि अशा पद्धतीनं या दशपर्णी अर्काचा वापर आपल्याला आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये सेंद्रिय निविष्ठा म्हणून कीड व रोगांच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला तिथे फायदा मिळू शकतो.
आमची माती आमची माणसं.
किसान पूरी तरह से सशक्त और सक्षम बने, इस लक्ष्य के साथ हम निकले हैं। देश के किसानों को हर वो साधन संसाधन दिए जाए जिससे वो अपनी आय दोगुनी कर सके।
ये मुस्कान है खुशहाली की, देश के मान की। ये मुस्कान है किसानों की और इस मुस्कान की वजह है प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना, जो अन्नदाताओं की आशाओं की जमीन को पिछले पांच वर्षों से इस तरह सींच रही है कि उनके जीवन में खुशी और आत्मविश्वास की फसल लहलहा रही है। माननीय प्रधानमंत्री जी की दूरगामी सोच का नतीजा है प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना। लगातार तीसरी बार चुनी गई सरकार का पहला निर्णय किसानों के बारे में है। माननीय प्रधानमंत्री द्वारा पीएम किसान योजना की सत्रहवीं किस्त की फाइल पर किया गया हस्ताक्षर मेहनतकश अन्नदाताओं के प्रति सरकार की प्रतिबद्धता को दर्शाता है। विश्व की सबसे बड़ी डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर योजनाओं में से एक प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना में एक पारदर्शी प्रक्रिया के तहत सभी किसान परिवारों को दो हजार रुपए की तीन समान किश्तों के माध्यम से कुल छह हजार रुपए दिए जाते हैं। अब तक सोलह किस्तों द्वारा ग्यारह करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को तीन दशमलव शून्य चार लाख करोड़ रुपए से अधिक की धनराशि डायरेक्टली उनके अकाउंट में ट्रांसफर की जा चुकी है।
प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के तहत
सालाना छह हजार की किस्तें मिलती हैं।
यह हमारे लिए एक वरदान साबित हुई।
ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ଯୋଜନାରେ ପଞ୍ଜୀକୃତ ହେଲା ପରେ ତା ପରଠାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବତିଶ ହଜାର ଟଙ୍କା ପାଇଛି।
इस योजना से किसानों के साथ समग्र कृषि का जीर्णोद्धार हुआ है। देश के माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के विजन के तहत इस योजना को किसान केंद्रित डिजिटल बुनियादी ढांचा में तब्दील किया गया है, जिसमें बिना किसी बिचौलिए के किसानों को सीधे किश्तों का भुगतान किया जाता है। केंद्र सरकार के संकल्प को डिजिटल इंडिया से जोड़ते हुए ये योजना मोबाइल ऐप, ई के वाई सी प्रक्रिया, मोबाइल ऐप से फेस ऑथेंटिकेशन और नो your status module की सुविधा प्रदान करती है, जिससे किसान इस योजना से जुड़ी कोई भी जानकारी सीधे प्राप्त कर सकते हैं। किसानों के जीवन को और आसान बनाने के लिए ए आई चैटबॉट किसान ई मित्र बेहतर कल का एक नया आगाज है। किसान ई मित्र ए आई चैटबॉट एक सच्चे दोस्त की भूमिका निभाते हुए योजना से जुड़ी सारी जानकारी चयनित भाषा में मुहैया कराता है। पीएम किसान की सत्रहवीं किस्त के रूप में आज माननीय प्रधानमंत्री द्वारा नौ दशमलव दो छह करोड़ से अधिक पात्र किसानों को बीस हजार करोड़ रुपए की धनराशि सीधे उनके बैंक खातों में ट्रांसफर की जा चुकी है। केंद्र सरकार की एक और अहम पहल है कृषि सखी, जो ज्ञान और महिला सशक्तिकरण का अद्भुत संगम है।
कृषि सखी अभियान द्वारा गांव की महिलाओं को पारंपरिक कृषि प्रथाओं से लेकर नवीन तकनीकों के बारे में प्रशिक्षण दिया जाता है, जो महिला किसानों को आर्थिक व सामाजिक रूप से मजबूत बनाता है। गांव की हर महिला को इस मुहिम से जोड़ने के लिए माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी द्वारा तीस हजार से अधिक स्वयं सहायता समूहों का कृषि सखियों के रूप में प्रमाणीकरण किया गया है।
कृषि सखी हमारी सहेली जैसी हैं और गांव-गांव में आती हैं, हमको खेती बाड़ी के बारे में बहुत कुछ सिखाती हैं।
ऐसे अनूठे प्रयासों से देश का किसान स्वाभिमानी, स्वावलंबी, सशक्त और आत्मविश्वासी बन रहा है।
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांना, आपण आत्ताच जाणून घेतलं दशपर्णी अर्क कसा तयार करता येईल. आता आपण जाणून घेऊया बीजामृत आपल्याला कसं तयार करता येईल. अ, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपण असं म्हणतो आणि जेव्हा आपण दर्जेदार चांगलं उत्पादन देणारं वाण निवडतो तेव्हा त्या वाणाला बीज प्रक्रिया करणं अतिशय गरजेचं होतं आणि त्यामुळं सेंद्रिय शेतीमध्ये अशी सेंद्रिय निविष्ठा कोणती आहे की ज्या निविष्ठेचा वापर करून आपण बीज प्रक्रिया करू शकतो, तर ती सेंद्रिय निविष्ठा म्हणजे बीजामृत. शेण, गोमूत्र, पाणी, चुना आणि मुठभर माती यांचं मिश्रण जर आपण एकत्रित करून जे द्रावण तयार केलं त्याला आपण बीजामृत म्हणत असतो. तर बीजामृतामध्ये अ, अतिशय फायदेशीर असे सूक्ष्मजीव आणि कीड रोगांपासून संरक्षण करणारे घटक त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता हे बीजामृत कसं तयार करायचं, तर पाच किलो शेण एका कपड्यात घेऊन त्याला आपण बांधून ठेवायचं आणि त्याला वीस लिटर पाण्यामध्ये बारा तास म्हणजे रात्रभर त्याला लटकून ठेवायचं, जेणेकरून त्या अ, शेणाला आपण जे काही पाण्यामध्ये अ, ल-, लटकून ठेवलेलं आहे त्या शेणाचा अर्क हा त्या आपल्या पाण्यामध्ये येईल. त्यानंतर एक लिटर पाणी घेऊन त्यात पन्नास ग्रॅम कळीचा चुना मिसळून आपल्याला घ्यायचा आहे. एक लिटर पाण्यामध्ये जर आपण पन्नास ग्रॅम कळीचा चुना मिसळला तर त्यानंतर शेणाचा अर्क काढण्यासाठी ते कापडात बांधून ठेवणं ठेवलेलं जे शेण आहे ते दोन ते तीन वेळा चांगलं पिळून घ्यायचं आणि ते पिळून घेतलं की ह्या सर्व शेणाचा अर्क हा आपल्याला त्या पाण्यामध्ये येईल. त्या पानाच्या द्रावणामध्ये शेतातली जी माती आपण आणली होती ती नीट त्याच्यामध्ये ढवळून टाकायची. त्यानंतर हे आपलं बीजामृत तयार झालं. शंभर किलो बियाण्याच्या बीजप्रक्रियेसाठी हे आपण बीजामृत तयार केलेलं आहे. आणि या बीजामृताचा जर आपण आपल्या शेतीमध्ये बीजप्रक्रियेसाठी जर वापर केला तर नैसर्गिकरित्या मातीत आढळून येणारे जे काही फायदेशीर सूक्ष्मजीव आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं जीवाणू आहेत, काही ईस्ट म्हणजे याला आपण किण्व म्हणतो, ॲक्टिनोमायसेट्स आहेत, प्रकाश संश्लेषक जीवाणू आहेत, शेणात आढळणाऱ्या काही बुरशी आहेत, ह्या सर्व बीजामृताचे प्रमुख घटक आहेत. आणि त्यामुळं अशा बीजामृताची जर बीजप्रक्रिया आपण बियाण्याला केली तर बऱ्याच अंशी त्या बियाण्याला कीड आणि रोगांपासून सुद्धा संरक्षण मिळतं आणि या बीजामृताचा फायदा आपल्याला बीजप्रक्रियामध्ये मिळतो.
आमची माती आमची माणसं.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो, आपण आता जाणून घेतलं बीजामृत आपल्याला कसं तयार करता येईल. आता आपण जाणून घेऊया जीवामृत ही जैविक निविष्ठा आपल्याला शेतामध्ये कशी तयार करता येईल. जीवामृत हे आंबवलेलं द्रवरूपातील सेंद्रिय खत असून ते एक उत्कृष्ट वाढ संजीवक म्हणून कार्य करत असतं. जीवामृत हे मातीच्या सुपीकतेसाठी सु आणि सूक्ष्मजीव आणि सूक्ष्मजीवांचा एक समृद्ध स्रोत म्हणून याला याच्याकडे बघितलं जातं आणि पिकाच्या वाढीसाठी अतिशय फायद्याचं ठरतं. जीवामृतामध्ये जर आपण बघितलं तर अनेक फायदेशीर सूक्ष्मजीव आहेत, ज्यामध्ये नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत, स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत, ॲक्टिनोमायसेट्स आहेत आणि काही जैविक बुरशीसुद्धा त्यामध्ये आहेत ज्या बुरशीनाशकाचं काम करत असतात. तर हे जीवामृत आपल्याला कसं तयार करता येईल ते आपण समजून घेऊया. जीवामृत तयार करत असताना आपल्याला दोनशे लिटर क्षमता असलेला पाण्याचा ड्रम हवा. त्याच्यामध्ये दीडशे लिटर त्याच्यामध्ये दीडशे लिटर पाणी टाकून त्याच्यामध्ये गाईचं शेण दहा किलो याप्रमाणे टाकून पाच लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ, दोन किलो बेसन आणि शेतातली माती शंभर ते दीडशे ग्राम या प्रमाणामध्ये आपल्याला त्या दोनशे लिटर क्षमता असलेल्या ड्राममध्ये दीडशे लिटर पाणी घेऊन ही सर्व घटक त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर या त्या ड्राममध्ये घेतलेली सर्व साधन सामग्री जी आहे ती आपल्याला नीट ढवळून घ्यायची आहे. दिवसातून दोन वेळा म्हणजे सकाळ सायंकाळ या वेळेला आपल्याला ती नीट ढवळून घ्यायची आहे, जेणेकरून जेणेकरून आपल्याला हे सर्व द्रावण नीट मिसळल्या जाईल, नीट ढवळल्या जाईल. त्यानंतर नवव्या दिवशी हे जीवामृत तयार होणार आहे. नवव्या दिवसापासून पुढे जी जी पिकं असतात त्यामध्ये एकशे वीस ते एकशे दिवस का एकशे वीस ते एकशे पस्तीस दिवसांचा कालावधी असतो. त्यामध्ये सुद्धा आपण पेरणी झाली की एकवीस दिवसानंतर पाच टक्के जीवामृताचा वापर करता येईल आणि तिथून पुढे वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला दहा टक्के जीवामृताचा वापर करता येईल. अशा आपल्याला पाच फवारण्या या मध्यम कालावधी असलेल्या पिकांमध्ये आलटून पालटून आपल्याला करता येऊ शकतात. त्यानंतर सर्वसाधारणपणे एकशे पस्तीस ते एकशे पन्नास दिवस कालावधी असलेलं जे पिकं आहेत त्यामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे सहा फवारण्या करता येतात.
पहिली फवारणी एकवीस दिवसानंतर पाच टक्के जीवामृताची करायची आहे. त्यानंतर वीस ते बावीस दिवसानंतर आपल्याला दहा टक्के जीवामृताची मात्रा घेऊन त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. आणि जर आपल्याकडे फळझाडं आहेत, फळबागा आहेत, अशा वेळेला दोन ते पाच लिटर जीवामृत हे बांगडी पद्धतीनं आपल्याला प्रति झाड या प्रमाणात आपल्याला आपल्या ब बागेतील फळझाडांना आपल्याला जीवामृत देता येईल. तर शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय शेतीमधील सेंद्रिय घटक असलेल्या निविष्ठा, त्याचबरोबर त्याचबरोबर जैविक कीटकनाशकं कशी जैविक कीटकनाशकं कोणती आहेत व ती कशी तयार करावी याविषयी आपण माहिती घेतली.